महायुतीसोबत नवीन मित्र आला म्हणून जुन्या मित्राला विसरू नका, आरपीआयचा योग्य सन्मान राखावा. प्रकाश आंबेडकर मोदींच्या विरोधात असतील तर मी बाजूने. आंबेडकर महाआघाडीसोबत जातील असं वाटत नाहीत. आरपीआयसाठी सोलापूर आणि शिर्डी सोडावी, रामदास आठवले. आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी राज्यातील महायुती सरकारला चिमटा काढला. आरपीआय महायुतीसोबतच असून नवीन मित्र आला म्हणून जुन्या मित्राला विसरू नका असा टोला रामदास आठवले यांनी लगावला. आरपीआय ही महायुतीत असल्याचं स्पष्ट केलं. तसेच आरपीआयचा महायुती सरकारने योग्य सन्मान राखावा अशी मागणीही त्यांनी पुन्हा एकदा या निमित्ताने केली. ते SANGLI त पत्रकारांशी बोलत होते. तर प्रकाश आंबेडकर हे मोदींच्या विरोधात असल्याचं सातत्यानं सांगत असले तरी ते जरी मोदींच्या विरोधात असले तरी मी मोदींच्या सोबत आहे असं आठवले यांनी स्पष्ट करत प्रकाश आंबेडकर हे महाआघाडीसोबत जातील असं वाटत नाही असंही आठवले म्हणाले. दरम्यान कर्नाटकमधील भाजपा खासदार अनंत हेगडे यांनी केलेल्या वक्तव्याचा आठवले यांनी निषेध केला आहे. तसंच हेगडे यांच्यावर कारवाईची मागणी भाजपा नेत्यांकडे केल्याचं रामदास आठवले यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीत शिर्डी आणि सोलापूर या दोन जागांची मागणी महायुतीकडे केली आहे. त्यामुळे आरपीआयसाठी दोन जागा सोडाव्यात आणि आरपीआयचा सन्मान राखावा असंही रामदास आठवले यांनी सांगितलं आहे.
फडणवीसजी माझ्या जागेसाठी प्रयत्न करत आहेत. मी जी शिर्डी जागा मागितलेली आहे त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे शिवसेनेचे सिटिंग खासदार आहेत आणि त्यामुळं ती अडचण आहे. पण एका पक्षाचा विचार करत असताना एका व्यक्तीचा विचार होऊ नये, व्यक्तीचा विचार झाला पाहिजे. पण आम्हाला तिकीट एखादं देणं म्हणजे पक्षाला तिकीट देणं आहे. आणि दोन जागा आमच्याकडे कॅन्डिडेट सोलापूरला राजा सरवदे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते शिक्षण संस्था इथं चालवत आहेत, हॉटेलही चालवत आहेत, पार्टी इथं चालवत आहेत. आणि जर अशी संधी मिळाली तर आम्हाला आमच्या पक्षाला सिम्बॉल मिळणार आहे, त्यामुळे म्हणजे मिळेल आमच्या दोन जागा निवडून आल्या तर. म्हणून थोडासा पॉझिटिव्ह विचार करावा. एकदम आम्हाला नवीन मित्र आल्यामुळं जुन्या मित्राला विसरू नये असं BJPकडे आमची विनंती आहे की नवीन सगळे मित्र आता आल्यामुळं आमचं नाव कुठं विशेष येत नाही आहे. रिपब्लिकन पक्षात सरकारमध्ये काय सहभाग आहे की नाही अशा पद्धतीची शंका यावी. आणि आम्हाला समाजातले लोक विचारतात की तुम्ही सरकारमध्ये आहात की नाही. तर ठीक आहे, आमचा मंत्री नसेलही आत्ता, जेवढं होईल तेवढ्याला होईल, पण सरकारमध्ये आम्ही आहोतच ना. सरकारमध्ये RPIसुद्धा त्यामध्ये एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे. आणि ज्या वेळेला सेना भाजपसोबत RPI आला त्यावेळेला महायुती झालेली आहे. आता हे नवीन मित्र आल्यामुळं महायुती झाली असं नाही आहे. शिवसेना आणि भाजपला युती म्हणायचे. ज्यावेळेला आमच्या पक्षाने निर्णय घेतला की BJP सेनेसोबत जायचं, त्यावेळेला आपण सर्वांनी त्याची युतीला महायुती म्हणून आपण संबोधलेलं आहे. त्यामुळं त्याचा विचार गंभीरपणे करावा अशी आमची विनंती आहे.
साहेब, तुम्ही हेगडे 400 जागा आम्हाला आल्यानंतर आम्ही भारतीय संविधान बदलणार आहे असं स्टेटमेंट त्यांनी केलेलं, यावर तुमचं काय?
मला वाटतं की हेगडे जे आहे ते हेगडे बऱ्याच वेळेला कधी कधी दलितांच्या विरोधामध्ये कधीतरी असे अनपेक्षित अशा पद्धतीची भूमिका ते मांडत असतात आणि त्या भूमिकेचा आणि नरेंद्र मोदींचा काही संबंध नाही, त्यांच्या भूमिकेचा आणि BJPच्या भूमिकेचा कसलाही संबंध नाही आहे. भारतीय जनता पार्टीने आपली भूमिका पूर्णपणे बदललेली आहे. ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीची भूमिका लिमिटेड होती त्यावेळेला त्यांचे दोनच खासदार होते 1982मध्ये. आता त्यांचे अटलजींच्या काळामध्ये 182 झाले, माननीय नरेंद्र मोदींच्या काळामध्ये 282 झाले, नंतर 303 झाले, आता 370पर्यंत जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळं आता हेगडे जे आहे त्या हेगडे नेहमीच विपर्यस्त अशा पद्धतीची भूमिका मांडत असतात आणि संविधान बदलण्याचा कोणालाच अधिकार नाही. ज्यांना संविधान बदलायचं असेल त्यांना देशात राहण्याचा अधिकार नाही आहे. संविधानाचं जे प्रियांबल आहे त्याच्यामध्ये कसलाच बदल होऊ शकत नाही, पण नवीन कायदे जे आहेत तो करण्याचा अधिकार आहे. जसा आता महिला आरक्षणाचा कायदा झाला नवीन, असे रोज प्रत्येक सेशनमध्ये पार्लमेंटचे अनेक बिलं जे असतात, 20 बिलं, 30 बिलं, 40 बिलं अशी बिलं येतात आणि त्यामध्ये नवीन कायदे करण्याचाही प्रयत्न असतो, जुन्या कायद्यांमध्ये अमेंडमेंट करण्याचाही त्यामध्ये प्रयत्न असतो आणि बहुमताने त्या ठिकाणी कायदे मंजूर, बिलं मंजूर होतात आणि त्याचे कायदे होतात. त्यामुळे संविधान कोणालाच बदलता येणार नाही आणि हेगडेच्या भूमिकेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. अनेक वेळेला त्यांनी मागच्या वेळेला दलितांच्या संबंधामध्ये अशीच विपरीत भूमिका मांडलेली होती. त्यामुळे आमच्या 400 जागा जास्त आल्या की मी संविधान बदलणार अशा पद्धतीची विपर्यस्त भूमिका, मूर्खपणाची भूमिका मांडणं योग्य नाही आणि त्याचा आम्ही निषेध करतो आणि भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून आपण एक JP Nadda यांना एक पत्र पाठवणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.